तर आपल्याला काय कोणाच्या टोपा काढायच्या काय मास्तर नाही पण असं येणार अगदी चपळाला आट्या बिट्या मारून टोपी नसते तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काय वय नाही अशा आट्या ना बिट्या घालून अरे ठीक आहे मी तुम माझं वय नसेल शिकवायचं पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही लहान बाळा म्हणून पण शिकायचं असतं ते असं नका का सांगू आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वाऱ्या करता एक दहा एक वर्ष वाऱ्या करतायत पहिल्यांदा आपली भेट झाली मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचं ऐकलं असेल त्यांचं ती वेगळी गोष्ट आहे माझं काय तुम्ही ऐकणार काय म्हणतात ते म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या एम पी सी पास झाले तर त्यांनी कसं पलटवार केला अरे मग आता लोटांगण घालू मग पुष्पगुच्छ देव का तुमच्या पारखी सोडून मिरवणूक काढू काढू वाजे बोवा अरे ना ना के ले के ले तो तो ते दिल्या धन्यवाद म्हटलं जागा धन्यवाद म्हणतो नाही ना मग काय म्हणतो वाजे बोवा सुधार जाव बाजूचं पण कॅश गेले तुमचं हळूहळू बारीक केले का गेले हे पण कळत आहे गमत कसं त्या शब्दाचा जादूगार म्हणता तर काढून टाकायला सांगा अरे ह्या शक्ती शक्तीपुर्या तीड जिल्ह्यापुरता तुरा आणि ह्या बिरदावल्या सांग्या ह्याव थेम बादशाह बादशाव ह्याव या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की असे पाजावं लावू नका शब्दाने जादूगर पण मला लावू नका मी सांगणार आहे पहिला अहो मी जर जादूगार असेल तर कुल देशपांडे कोण बाबासाहेब अंबर बोल एवढी ग्रंथ संपदा केली अण्णा भाऊ साठे कोरमोड हे दोन तीन गण फेमस झाले म्हणून शब्दाचे जादूगर मी किती वेळ सांगितलं हे आपल्या गमतीचे भाग म्हणून आपण करतोय मी सांगणार आहे हे नाही तुम्ही ऐकलं आजी बो आगा मी तारतम्य दोन माणूस कार्यक्रम करणार आहे बोलला मी म्हणतात तुमचा काय मानलेला जावं आहे असं सगळं मानलेलं काय नसलं हे असलं सगळं असतं जावं आहे व आहे भ आहे काय तरी आपला का आणायचं आहे चिकटा व्हायचे व ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल स्वतःची पाठथुपटून कोकण स्टार असं व्यक्तीजणांचं स्टार फिरलेलं आहे तुमचं वन फिरले तर आता पहिली वारी कुठे हा वाटचा मी उचल केले पाणी वाढून शिंपडतात आणि चिंता करतात बघा भाजीपाला तसा पुण्याची भाजी भाजी वायशी वायशी आपण थोडीशी केलेली आहे तुम्ही तारतम्य बाळा दिले आपण तारतम्य बाळून भारी करणार पहिलं गाणं तुमच्या चरणाशी सादर घ्या घ्या अरे त्याच्या आधी काय म्हणतात माहिती काय म्हशीच्या पोरग्याला म्हशी के पोरगे बो रेडको बोलते बोवा तुम जो करते उसको म्हशीला पर्गा नसतो त्याला रेडक बोलता अरे म्हशीला पर्गा नसतो त्याला रेडक बोलता आली शक्ती होऊन टोपी घालत नाही त्याला बोडक बोलला अरे बन शे कोळ नाही कपाळात बघा शवय नाही जवळ नाऊ अ नाक लात घालतील असले एकदा झालंय ना, ना लग्न एकदा जाण्या यांना कमरात नाट टाकतील आणि दात पडून टाकतील असं कुणाचा पण जावं हो नाका घटस्फोड तुमचा एक ठेवूया गाणं आपण आनंद गाणं तर घ्यायलाच लागणार आणि गाण्याचं आपण बोलणारच आणि गाणं पहिलं घ्याव नका बर गाणं सुद्धतो सवा इकडे ये तुझ्या आयुष्यात मी तुला सांगतो काय माटिया या असं दाखवणार प्रचंड ज्ञान आणि बाजूला कॅश गेलेले सगळे आणि गवणीची चाल देतो आणि हिंदी गाणं करून दाखवलं आणि त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं बायकोला लुगडं आणलं आणि पोल्ट कोण आणणार असं करणार ना बायकोला कोलक आणायचं असत आपण चाल दिली की त्याला तो भाग द्यायचा असतो आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचं वय नाही अरे माझं वय नसून पण तुझं वय आहे पहिल्यापर्यंत एकरी बोलले मला आणि वर सांगतात एम पिश सर बोललो आणि हातात धर त्याने तर हे असली भाषा आहे अशी यांची भाषा तो पण स्टार घेतले यांचं टीव टीव करते उचलून धरते आलं थँक्यू हा मान राखून मी बारीक करेन हे काही शब्द नाही पश्चिम विभाग विभागीय गौरी समाज मंडळ चे नेते श्री आनंदजी भालेकर माऊली राजू महाडिक सुरेश चाचे चाचेांत तु, तु, पवार माऊले आणि जयवंत जयवंत भाऊ अण्णा मला कृपया सांगा पाचशे रुपयाचं मार्गदर्शिक धन्यवाद टीव करते किती बडबड हे पळू आभाड असं हे पळू किती करशील तुझी चकुलाल करशील तुझी चकुलाल तुझी चटू लाल किती करशील तुझी चटुलाल करते करते

गुराखाचा गण गुराखाचा गण ज्ञान आज कळलं ह्याच ठरून आणलं काहीतरी चाल कठीण त्याची नाही सेम टू सेम चाल दिली उद्या उदय मी तुम्हाला सगळ्यांनी ऐका आज तरी पण आता करणार का आणि हिंदी चाल देऊ त्याच्यावर दोन शब्द लिहिता नाही आले आणि वर सांगणार तुमचं काय वय नाही मला शिकवायचं नाही शिकवत असं जागा निरावा गण शास्त्राचा दिला कुठला काठी खोके माझ या चालीत तुम्ही शास्त्रातलाच दंड द्यायला पाहिजे याला म्हणतात अक्कल आणि म्हशीच्या पोरगेला बोलतात रेडको सपट्या बोरको माझ्या बोरको इसको बोलते शाही तिथल्या किती टांगा पळते घोड्या बोराट बिसक्या थटक्यावर ताज्या पळते लापोरी बोलतो मेंढे सप्टे बोलते आकर्बे उद्या रेट अरे भाषण बोलायच नाही तरी पण बोलायचं बोलायचंय घ्या अरे खळखळ कुमराची गाडी आली अरे ही केलं लगण डावात अशा आट्यापेठ्या घालून तुमचं वयुष्य नाही अरे नसूत गे तुम्ही शिका या आट्या पहिल्या काढाय काय आहे काय समजतातून काय माहिती कुठली कुठलीही धुंगुंग ਕਿਤੀ ਹੀ ਕੇਲਾ ਲੱਭਡਵ ਅਰ ਥਾਨਾ ਗਲੈ ਬਣਾਵ ਤਦ ਖੋਟਾ ਆਵਾ ਆੜੂ ਨ ਫਸਵਾ ਗਿਆਲਾ ਹਮ ਵਾਜਲਾ ਵਿਜਲਾ ਬੋਲਤ ਨਹੀਂ ਫਸਵਾ ਗਿਆਲਾ ਅਰ ਤਦ ਖੋਟਾ ਆੜੂ ਨ ਫਸਵਾ ਗਿਆਲਾ ਸਭੇ ਸੰਗਰ ਕਾ ਪੁਨ ਨਾ ਕੋ پٽي کي لاءِ ڦولا سارا سمر ڪم نه نڪي آ پٽي کي ڦولا बुवा तुम्हाला काही ज्ञान शिकवलं मी मोठा नाही का मग आता पैसा साळस्करांचा सा लाडव्या घावी पुन्हा विरोधिकांकडनं दोनशे रुपयाचा पारितोषिक धन्यवाद साळस्कारानो आता मग दोन गाणी बघू दे दर वागे बुवा आम्ही तुम्हाला द्रशाचं उत्तर दिलं तुम्हाला एक नंबर विनंती आहे की कृपया एक तर दघ्यात अटी वाढवा प्रश्नाचे वादव सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका शक्ती तुरा दोन तीन तासाचा होऊन जातो आपण गरीबाची पोरं तुम्ही काय मी काय आपल्याला संसार असतो आपल्याला मुलं असतात हे वाडवड सांगितलंय झाला तर नाच तर नाशा याला आपली लेखन बाळ आहे ही माझी लहान लहान पोरं आहे इथं लहान लहान पोरं आमची पण येतात आपण एक चांगला संस्काराचा पायंडा घालूया आज तुम्ही बारी तारतम्य बाळे बायगून केलं आगाव शब्द नाही बायकोच एक बोलला आता मी जर बोललो बायकोवर तर लय लागत पण आपण आई परमायेश लोक थांबले चांगलं देऊया देतो चांगलं परमायेश मागची माडी पावली घ्या सांगा हो सरकारा तुना सांगा हो सरकारा सांगतो आपल्याकडे मोबाईल असतो गुगल पे असतो कोणी पण आपले मिस्टर ना मैत्री मिस्टरे तुझं ना मैत्री? मैत्री तर, हे ऑनलाईन फसायचं नाही नवऱ्याला न ना सांगता कोणी मेसेज पाठवला दहा हजार रुपये तुम्हाला चुकून आले परत त्याच्यात दूध पाठवा काय नाही पाठवत पहिला ना नवऱ्याला फोन करायचा अगं पैसे मागताय देव काय नाही द्यायचं एक रुपया द्यायचा नाही हे रमी सर्कल फमी सर्कल काय नसतं कोण एक रुपया देत नाही फुकडचा कोण अहो बारा रुपये तिकीट असलं बस दोन रुपये कंडक्टर सुटत नसल तर खाली उतरवतो दोन रुपयाचा पण व्यवसाय त्याच्यामुळे फसायचा नाही आपण कष्ट करे शब्द ऐकून घ्या कुणाला फसायचा नाही अजय बुवा मी तुम्हाला शिकवत नाही पण शाहीर हा ज्या प्रमाणात मग अशी म्हणाले सूत्रसंचालक की समाजाचा आरसा असतो पण तुमचं म्हणण्यासाठी एखादा प्रबोधनाचं गाणं द्यायला पाहिजे होतं तो कलिष्ठाने आट्या बिट्या बघितल्या कसली यांची आटी म्हणून काही आमच्या आता लक्षात लय दे

नवीन नवीन बोग झाली पाहिजे दोन शब्द घात जाहीर वाजे बुवा अर्थी लागेल अर्थ करायला लागेल कोण गेल्यावर वेल नि कोणा गेल्यावर ये तुम्हाला कळूल <laughs> गेल्यावर बाबा पंढरे या ठिकाणी गेले पण असतील मात्र बाबू वारसा आणि आमच्या तुलाचा वारसा हा समाज प्रबोधनाचा आहे हे शब्द आमचे गायलेले आहेत संत गोवाने वेळ निघून गेल्यावर येईल तुला आई बाबाला नो जाऊ न पळून आशाचा गट सॉरी पद शाहीर या आमच्या मी आज खूप दिवस म्हटलं होतं या कोकणी पोरांसाठी पहिल्यांदा भांडारा माझ्यावर झाले होते तरी पण आपण ते घेतले माझ्या युट्युबर्स पोरांचे आभार मानाचे राहून जातात सर्व युट्युबर्सना मानाचा मुजरा आणि तुमचे लाख आभार चांगलं चांगला आमचा दाखवा कोकणला म्हणजे आपली कला दाखवा काय राहुल कर, प्रकाश यांश करून या कार्यक्रमासाठी दोनशे रुपये जपा आरतीला सुरुवात करूयात वाजीबो आले आले रे आले उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणा ओवाळी అదే మాలావో వాలు వార్తి నన జవేలావో వాలు వార్తి అదే మాలావో